तये द्रुपदी कारणे लागवेगे, त्वरे धावतु सर्व सांडूनि मागे। कळी लागी जाला असे बोध्य मौनी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी। श्रीराम. मागच्या श्लोकात अहल्येचे उदाहरण सांगितले आणि आता समर्थ या श्लोकात द्रौपदी व नंतर श्रीविष्णूंच्या बौद्ध अवताराबद्दल सांगत आहेत. द्रौपदीच्या रक्षणासाठी भगवंत बरेचदा धावून आले आहेत. कसे ते बघ. कौरवांबरोबर झालेल्या द्यूतात युधिष्ठिर आपल्या राज्याबरोबरच भावांना आणि स्वतःला हरवून बसला. शेवटी तर त्याने आपली पत्नी बायको द्रौपदीही पणाला लावली आणि ती सुद्धा तो हरवून बसला. दुःशासनाने भर सभेत द्रौपदीला फरफटत आणले आणि त्याने तिच्या वस्त्रांना हात लावताच अतिशय केविलवाण्या अवस्थेत तिने श्रीकृष्णांचा धावा केला. मोजता येणार नाहीत इतकी वस्त्रे, साड्या भगवंतांनी द्रौपदीला पुरवल्या. त्या खेचून खेचून शेवटी दुःशासन खाली कोसळला आणि द्रौपदीची लाज राखली. द्यूतात हरल्यामुळे पांडवांना आता वनवास आणि त्यानंतर एक वर्ष अज्ञातवासात राहावे लागणार होते. पांडव वनवासात असतानाची ही गोष्ट आहे. आपल्या घरी अचानक अगदी जेवायच्या वेळेला कोणी आले तर आपण त्यांना जेवायला बसायला सांगतो. आपल्याकडे कामाला येणाऱ्या सविताला आजी रोज जेवायला देते हे तू बघतेसच. प्रत्येकजणच असंच करतात. त्यामुळे वनवासात असले तरीही पांडवही आपल्या अतिथीचे आगत स्वागत नीट करत असत. पण वनवासात सगळे हवे तेव्हा मिळेलच याची खात्री नाही. म्हणून सूर्यनारायणाची प्रार्थना करून युधिष्ठिरांनी एक अक्षय पात्र म्हणजेच थाळी मिळवली होती. या थाळीकडून हवे तितके पदार्थ हवे तेव्हा मागवता येत असत. मात्र द्रौपदीचे जेवण झाल्यानंतर तिने ती धुवून ठेवली की ही थाळी दुसऱ्या दिवशीच उपयोगी होत असे. अचानक कोणी आल्यास या थाळीचा उपयोग होत असे. पांडव वनवासात असले तरीही त्यांना त्रास देण्याची संधी कौरव सतत शोधतच असत. यावेळी दुर्योधनाने दुर्वासांना पांडवांकडे अतिथी म्हणून पाठवले. हे दुर्वास भयंकर कोपिष्ट होते. मनाविरुद्ध काही झालं की लगेच शाप देत असत. दुर्वास ऋषी आपल्या शिष्यवर्गासह पांडवांकडे आले. भोजनाची व्यवस्था होईपर्यंत नदीवर स्नान करून येतो असे सांगून ते नदीवर गेले. जणू पांडवांची सत्वपरीक्षाच होती. द्रौपदीचे ते जेवण होऊन तिने ती थाळी ताटली साफ करून ठेवली होती. आता इतक्या सगळ्यांना जेवण द्यायचे काय आणि कसे हा प्रश्न होता.
जेवायला दिले नाही तर दुर्वासांच्या रागाला सामोरे जावे लागले असते. सगळीच अवघड परीक्षा होती. द्रौपदीने अगदी मनापासून श्रीकृष्णांचा धावा केला. भगवंता, संकटात सापडले आहे, मदत करा, अशी प्रार्थना द्रौपदीने करताच अचानक ते श्रीकृष्णच पांडवांकडे येतात आणि द्रौपदीला म्हणतात, द्रौपदी, खूप भूक लागली आहे ग, काहीतरी खायला दे जरा. आता द्रौपदी विचारात पडते, या कृष्णाला भावाला काय द्यायचे आणि नंतर येणाऱ्या दुर्वासांना तरी काय द्यायचे जेवायला. भगवंतांनी मनातल्या मनात जाणले आपल्या बहिणीला आणि तिला म्हणाले, अगं ती थाळी तरी आण जरा इकडे. हातातली ताटली पालथी करतात तर तिच्या कोपऱ्यात भाजीचे एक पान चिकटलेले असते. तेवढेच पान खातात आणि भगवंत म्हणतात, एकदम पोटभर जेवण झाले ग द्रौपदी. तोपर्यंत दुर्वास ऋषी व त्यांचे शिष्य आश्रमात येतात. तेच पोटभर जेवण झाल्याची ढेकर देत. अशा प्रकारे द्रौपदी व पांडवांच्या हाकेला श्रीकृष्ण धावून जातात. मात्र असे आपल्या मदतीला परमेश्वर धावून येण्यासाठी आपणही तितक्या श्रद्धेने त्यांची पूजा केली पाहिजे, त्यांचे स्मरण केले पाहिजे आणि देवाला शरण गेले पाहिजे, असं समर्थ सांगत आहे. भगवंताला शरण जाण्याचे अनेक मार्ग आहेत. बुद्ध अवतारात मौनाचे, शांततेचे महत्त्व पटवून द्यायचा भगवंतांचा हेतू आहे. थोडक्यात काय, कोणत्याही प्रकारे भगवंतांची पूजा उपासना केली तरी चालेल, पण जे कराल ते अतिशय मनापासून करा, हेच आपल्याला या दशावतारांच्या कथांवरून समजते. जय जय रघुवीर समर्थ.